अ, नमस्कार दादा, आपलं नाव कसं?
परेश शांताराम भंडारी.
अ, आपल्या नंदीचं नाव कसं?
वरदान.
वरदान. अ, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
आपल्या नंदीवर आत्ता घेतल्यापासून चार शर्यती मारल्या त्यांनी.
चार शर्यती मारलेल्या आहेत.
हा,
अ, आता कोणाबरोबर पैरा आहे आज?
आज महबूब बरोबर.
महबूब बरोबर आहे. अजून पळायला जायचं आहे.
हो, जायचं.
अ, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
आजचा नियोजन म्हणजे खूप चांगला सुंदर आहे, असं पहिल्यांदा होतो.
अ, इथे जे शर्यतीबरोबरच कुस्ती मैदान घेतलेलं आहे, शाहीर पोवाडे आहेत किंवा महिलांसाठी हळदी कुंकू आहे.
हा
अ, जे फक्त प- पूर्वी बैलगाडा शर्यत म्हणजे फक्त मर्दाचा खेळ, पुरुषांचा खेळ म्हटलं जायचं, पण आज स्त्रियांची सुद्धा हजेरी लागलेली आहे, महिलांची सुद्धा लागलेली आहे.
हा, याबद्दल खूप नियोजन चांगलं केलेलं आहे.
काय सांगाल याबद्दल?
सर्व स्त्रियांना बी वाटलं पाहिजे काहीतरी आपला नंदी चांगला आहे, सर्व चांगले, आपले बैलांचा खेळ चांगला आहे.
अ, कोणत्या साईडने पळतो आपला नंदी?
डा डाव्या खांदी.
डाव्या खांदी. अ, कधी घेतलेला आहे आपला नंदी?
पब्लिक आत्ता झाला एक महिना घेऊन झाला.
एक महिना घेऊन झालेला आहे. अ, त्याच्या ट्रेनिंगबद्दल थोडं सांगा, काय कसं ट्रेनिंग असते त्याचं?
ट्रेनिंगला डायरेक्ट आल्या आल्या शर्यतीच केल्या सर्व.
अच्छा, डायरेक्ट आलेला शर्यत.
आल्या बिनजोडच्या चार शर्यत.
तो अगोदरपासून पळतच होता.
हा, आदात आहे अजून.
अच्छा, तुम्ही अच्छा आदत आहे. तुम्ही पाहू शकता कंटिन्यू हा अ, शर्यतीमध्येच आहे. अ, दादा, आणखी काय सांगाल आपल्या नंदीबद्दल थोडक्यात?
नंदीबद्दल नंदी असं आता घेताना मला एवढा भेटला मी त्याला लहान लहान होता असा वासरू वाटलं मला. नाही, वासरं अशी माझ्या नावाने चांगली पळतात. प्राची परेश भंडारी आहे त्यांची सर्वच आमचे वासरं सर्व अशी वासरच आम्हाला आवडतात खूप.
अच्छा. अ, आपली ही अ, कितवी शर्यत आहे म्हणजे कि, कि
आता ही पाचवी शर्यत आहे, आता कोणाकडे नाव फिरवणार आम्ही
अच्छा. अ, आणि आपल्या आठवणीतलं कुठलं मैदान आहे का की असं आठवणीत राहील असं शर्यत झालेली आहे?
शरद. ते आमच्या जुन्या बैलाची श सव्वीस जानेवारी ती आत्ता ही झाली, मथुर बरोबर त्यांची सुत सुताच झाली.
सवी हां.
तेव्हा सर्वांना वाटलं ही गाडी मार खाणार, पण आमच्या या बैलावर खूप विश्वास होता, म्हणून आम्ही एकवीस गोंड्यावर नाव सोडलं होतं.
अच्छा.
हां
हा, तुम्ही पाहू शकता नंदीला.
हां
अ, दादा दादा आणखी काय सांगाल, मैदान आजचं जे झालेलं आहे, अ, मतलब म्हणजे लॉकडाऊन नंतर जे मैदानं चालू झाली किंवा बंदीनंतर जे चालू झाली आणि हा आजचा दिवस महोत्सवाचा दिवस, काय सांगाल या महोत्सवाबद्दल?
हां, सर्वात महोत्सव सर्वात चो दोन हजार चोवीसचा सर्वात मोठा महोत्सव आहे बैलगा गाडीचा. उसाटणे गाव गावा इथे सर्व ठेवलेलं आहे सर्व.
ठेवलेला आहे. अ, धन्यवाद दादा.